बोदवड येथील शशी सुधा हॉस्पिटलमध्ये डॉक्टर धनश्री पाटील यांनी अतिशय अवघड असलेली एक प्रसूती ही अतिशय आरामात करून दिलेली आहे. या ठिकाणी दाखल झालेली महिला हिच्या गर्भाशयातील पाणी हे आटलेलं होतं व बाळाच्या गळ्याभोवती नळ्या या आवडल्या गेलेल्या होत्या, त्यामुळे ही प्रसूती अतिशय गंभीर होती. मात्र ही अतिशय योग्यपणे हाताळत या प्रसूतीला या ठिकाणी डॉक्टर धनश्री पाटील यांनी योग्य ते उपचार दिलेले आहेत. बोदवड येथील शशीसुधा हॉस्पिटलमध्ये अत्यंत अवघड अशी प्रसूती यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल डॉक्टर धनश्री पाटील यांचं रुग्णांच्या नातेवाईकांच्या वतीने अभिनंदन करण्यात आलं. अतिवजनाच्या महिलेची प्रसूती ही काहीशी कठीणच असते. महिलेला भूल देणे, ऑपरेशनमध्ये धोका उद्भवण्याची शक्यता असते. अशातच एका महिला रुग्णाला दिवस पूर्ण झाल्यामुळे त्यातल्या त्यात गर्भाशयातील पाणी आटून गेल्याने बाळाच्या गळ्याभोवती नाड्याचे वेढे अडकलेले होते. सिझेरियन पद्धतीने ही प्रसूती यामुळे करण्यात आली व या प्रसूतीनंतर महिला व हे बाळ सुखरूप आहेत. यापूर्वीही एका जुळ्यांची प्रसूती अतिशय योग्यपणे डॉक्टर धनश्री पाटील यांनी केलेली होती. शशी सुधा हॉस्पिटलमध्ये रुग्णांना उपचार व सुविधा चांगल्या प्रकारे दिल्या जात असल्याचं रुग्णांचं इथं मत आहे.
नमस्कार, मी शशी सुधा हॉस्पिटलमधून डॉक्टर धनश्री पाटील बोलत आहे. काल आपल्याकडे एक अतिजोखमीच्या मातेचे सिझेरियन करून डिलिव्हरी करण्यात आली. या स्त्रीचे जे वजन होते हे साधारणतः सत्त्याण्णव किलोच्या आसपास होते आणि तिच्या गर्भाचे म्हणजे तिचे जे दिवस आहे, बाळंतपणाची तारीख जी आहे ही उलटून साधारणतः पंधरा दिवस वर होऊन गेलेले होते. त्याच्यामुळे बाळाच्या भोवतीचं जे गर्भजल आहे पूर्ण आटून गेलेलं होतं. बाळाच्या मानेभोवती नाळेचे वेढे बसलेले होते आणि आईचा जो ब्लड प्रेशर आहे हा पण बराच वाढलेला होता. प्रीक्लॅम्प्टिक अशी ही पेशंट होती. साधारणतः तिचे ब्लड प्रेशर एकशे ऐंशी एकशे दहाच्या आसपास होते. अशा स्त्रीचे आपण इथे इमर्जन्सी असे सिझेरियन सेक्शन करून आईचा आणि बाळाचा असं दोघांचाही जीव इथे वाचवण्यात आलेला आहे. सध्या पेशंट आणि बाळ हे दोघेही स्टेबल.